बाहेर बघा किती छान असं कोवळं ऊन पडलंय, निसर्गाची सुरुवात झाली. आणि मी सुद्धा एक ब्लॅक कॉफी, त्याच्यामध्ये थोडेसे हर्ब्स, वेलची दिसत असेल तुम्हाला, विदाऊट शुगर. बाहेर असं छान असं क्लायमेट झालं आहे. तर मित्रांनो, आताच काही मिनटापूर्वी भाद्रपदातील एक सुंदर अशी पावसाची सर येऊन गेली आणि पुन्हा एकदा सगळ्या निसर्गाला ओलं चिंब करून गेली. संध्याकाळी जेव्हा येईल तेव्हा इथे पक्षी आंघोळ करत असतात या इथे, कारण इथे भरपूर साऱ्या चिमण्या, स्पॅरोज इथे राहतात ह्या आतमध्ये ह्याच्यात. क्लायमेट बघा ना किती छान एकदम चाललंय. दोन्ही बाजूला हिरवागार आणि मधूनच असा हा रस्ता, एकदम वेगळा एक्सपिरियन्स येतोय. तर बेसिकली आता मी आलो आहे पालशेतला. तर हा पालशेतचा स्टँड आहे आणि हा इथे मासळी बाजार भरतो समोर. हा बघा, काकी बसल्यात त्या तिकडे. पावसाळ्यात पूर्णपणे ही वेटलँड आहे ती पूर्णपणे भरते. या बाजूला इकडे पाणी येतं, इथे पाणी येतं. बेसिकली हा रस्ता जो जातो तो एकदम गल्ल्या गल्ल्या आहेत अशा, कारण रस्त्याच्या दोन्ही बाजूला घरं, दुकान आहेत. त्यामुळे एक गाडी जर पास व्हायची असेल तर दुसऱ्या गाडीला तिकडे थांबावं लागतं. हा मोठा एक प्रॉब्लेम आहे, पण ठीक आहे, एवढी काही गर्दी नसते. फक्त म्हणजे सण असले, फेस्टिवल असले तर मुंबईतून जी मंडळी येतात तेव्हा गर्दी होते, कारण गाड्या वाढतात त्याच्यामुळे. नाहीतर एरवी तशी काही इतकी गर्दी नसते पालशेतमध्ये. हां, मच्छीसाठी संध्याकाळी फार असते. आणि तशी पण पालशेतच्या मच्छीवाल्या आहेत त्या प्रत्येक गुहागर तालुक्यात प्रत्येक गावागावात जातात. शिंग बघा त्याची किती मोठी आहेत.
असा काही परिसर आहे तळीवरचा. उद्या ईद आहे, आज 27 तारीख, उद्या 28ला ईद आहे, त्याच्यामुळे हे वरती लागलं. आणि समोरच आहे आपलं मोहन सदाशिव संसारी यांचं हे एक दुकान आहे. आणि या बाजूला एक गल्ली जाते, जे रोड जातो तिकडे एक त्यांचं घर आहे आणि घरामध्ये दुकान. आणि हे आता नवीन हॉस्पिटल झालं आहे, चांगलं आहे. आणि आत्ता गणपती गेले त्याच्यामुळे शृंगारतळीचा रोड पूर्णपणे खाली दिसतोय तुम्हाला. तिकडे विशाल दादाचं दुकान आहे, दाखवतो कोणतं. हे बघा, हे सायकल लिहिलंय ना ते, तिथे गिफ्ट्स वगैरे भेटतात. आणि असं काही परिसर शृंगारतळीचा आणि हॉटेल प्रियंका हे वालं. localdiaryच्या आणखी एका भागामध्ये मी तुमचा होस्ट सूरज तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, गेले 2-3 दिवस कोकणात मुसळधार पाऊस पडतोय. पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आणि पाऊस असा पडतोय की तो मध्ये कुठेही न थांबता सतत तो सकाळपासून ते रात्रीपर्यंत असा 2 दिवस पाऊस मुसळधार पडतोय. त्याच्यामुळे काय झालं, मध्ये जो पाऊस नव्हता, 1-1.5 महिना कोकणात पाऊस नव्हता, त्याच्यामुळे जी शेती आहे ती आता पुन्हा एकदा बहरून आले, ग्रीनिश झाले. त्याच्यामुळे आता शेतीने मस्तपैकी तग धरला आहे.
आता माझ्या पुढे जे तुम्ही हे भात बघताय पूर्ण, ते पूर्णपणे आता फुललंय नाही. त्याचं कारण त्यांनी जे बियाणं आहे ते वेगळ्या लेट उगवणारं किंवा लेट पसरणारं आणलं असेल, त्याच्यामुळे तसंच आता जस्ट पसवायला सुरुवात झाली. हे बघा, आता हे पसवते बघा, हळूहळू हळूहळू पूर्णपणे पसवेल. हळूहळू लोकांनी शेती सोडले, त्याच्यामुळे बघा हे इकडे आहे ते पूर्ण पहिल्यांदा भरपूर जण सगळेजण करायचे. आता हा एवढाच भाग, हा आणि त्या पोलाजवळचा भाग तेवढाच शेतीसाठी केला जातो. ह्युमिडिटी आहे ते आता जाणवायला सुरुवात झाले आणि पुन्हा आता या 2 दिवसाच्या पावसाने पुन्हा ज्या स्ट्रीम्स आहेत त्या प्रवाहित झाल्यात. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि जर इथे संध्याकाळी तुम्ही आलात तर इथे पक्षी अंघोळ करायला येतात. तर सध्या आहे ना शेतीमध्ये माकडाचाच एक भाग आहे केलटी, गावामध्ये त्याला केलटी असं म्हणतात. तर ते काय करतात, शेती ना पूर्ण एका बाजूने ना खायला सुरुवात केली ना तर ते पूर्ण खाऊन टाकतात आणि त्याच्यामुळे ना नुकसान आहे ना ते मोठ्या प्रमाणात होतं. माडावरचे शेळी म्हणा, नंतर शेंगदाणा, अजून नाचणी, भात, हे पूर्णच्या पूर्ण जर आले ना तर ते पूर्णच्या पूर्ण आणि खाऊनच टाकतात आणि त्याशिवाय ते जातच नाही. आता हा आहे शेंगदाणा, त्याच्यामध्ये गवत बघा किती वाढले. त्याच्यामुळे आता गवत काढण्याचं काम म्हणजे बेडणीचं काम हे भरपूर मोठ्या प्रमाणात होणार आहे. तेही बघा पूर्णपणे पसवले. हे बघा इकडे पण, हे बघा इथून हे सगळे कोपरे पसवले तिकडून.
जर आता 2-3 दिवस जर पाऊस नाही पडला आणि कडक ऊन पडलं तर ही पूर्ण शेती आहे ते कापण्याजोगे होईल आणि लवकरच कापायला घेतील. आणि लवकरच आपण जर भात कापण्याजोगं झालं तर लवकरच आपण व्हॉलेंटिअरिंग घेणार आहोत भात कापण्यासाठी. जर कोणी इच्छुक असेल तर मी एक फॉर्मची लिंक देईन, तो फॉर्म फिलअप करू शकता तुम्ही. त्यामुळे काय होईल, इथल्या शेतकऱ्यांना पण तुमची हेल्प होईल आणि तुम्हाला ते एक्सपिरियन्स करता येईल. त्यामुळे जर कोणाला एक्सपिरियन्स करायचा असेल तर तुम्ही तो फॉर्म फिल करून करू शकता.